कृत्य करणाऱ्याला विकृती असते आणि ही विकृती नष्ट झाली पाहिजे, म्हणून अशा लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे. मी तर माझं तसं म्हणणं आहे की ही अंडर ट्रायल केस चालली पाहिजे आणि फास्टॅगमध्ये केसचा लवकरात लवकर निकाल लावून, कारण की आरोपी बाहेर आल्यानंतर तो मग फिर्यादीवर दबाव तंत्राचा वापर करत राहते, म्हणून हा दबाव तंत्राचा वापर नाही झाला पाहिजे. म्हणून जोपर्यंत आरोपी अंडर ट्रायलच ही केस चालली पाहिजे आणि त्या शिक्षकाला सेवेतून बडतर्फ करायला पाहिजे. कारण की आईवडिलानंतर जे मुलं, लहान मुलगा मुलगी असते, आईवडिलानंतर तो शिक्षकालाच मानतो, कारण की शिक्षक हा शिकवते, ज्ञान देते आणि शिक्षकच जर असे करायला लागले तर मग आईवडिलांनी विद्यार्थ्याला आणि मुलींना शाळेत कुठं टाकायचं, कोणावर विश्वास ठेवायचा? आज जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जर आपण विद्यार्थ्यांना आपण घरी शिक्षकासाठी पाठवतो आणि त्या शाळेत जर असं कृत्य होत असेल तर लोकांनी मुला मुलींना शिक्षणासाठी कुठं टाकायचं भविष्यात? म्हणजे आज अशी अशी स्थिती निर्माण झाली की आज मुलांना मुलींना आपण शाळेत टाकायचं का नाही? आम्हाला आज रोजी 1500 रुपयाची जरूरत नाही, आम्हाला आज आमच्या मुलींच्या संरक्षणाची जरूरत आहे. एकीकडे सरकार हे संरक्षण नाही देऊ राहिलं, महाराष्ट्र शासन हे सरकार चालवतच नाही आणि यांनी एक गलिच्छ राजकारण या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये करणं लावलं. कोणती सुरक्षा नाही, मुलांना सुरक्षा नाही, मुलींना सुरक्षा नाही. बेलापूरमध्ये घटना झाली काल, इथं बदलापूरमध्ये काल घटना झाली, इथं घटना झाली. आज महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण आहे की आपल्या मुली अक्षरशः सुरक्षित नाही. कशाला आम्हाला 1500 रुपये देता? सर्व जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, सर्व प्रायव्हेट शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवा ना. आज इथं जर CCTV कॅमेरे असते तर त्या शिक्षकाची हिंमत झाली नसते आणि शिक्षकानं केलेलं कृत्य पुराव्यानिशी बाहेर आलं असतं CCTV कॅमेरे असते तर. म्हणून शासनानं हे 1500 रुपये आम्हाला दिल्यापेक्षा प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवावे आणि मुलींना संरक्षण द्यावं.
बापू, बॅक हिस्ट्री काही आहे का?
हा
शिक्षकाची काही बॅक हिस्ट्री माहीत पडली का?
नाही, त्याच्याबद्दल मला अजून कल्पना नाही. मी पहिल्यांदाच त्या शिक्षकाचं नाव ऐकलं. आता मुलींच्या आईवडिलांशी चर्चा करेल आणि गावकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात येईल. आता विकृती असते, त्या विकृती काही लोकांना कोणता माणूस कोणत्या विकृतीचा हे काही लोकांना त्याची कल्पना नसते. आता झालेली घटना भविष्यात लक्षात राहील की हा विकृतीवाला माणूस आहे, म्हणून अशा माणसापासून लोक भविष्यात सावध येतील. परंतु हे केस अंडर ट्रायल चालली पाहिजे आणि ह्या शिक्षकाला सेवेतून बडतर्फ करायला पाहिजे, म्हणजे भविष्यात कोणताच शिक्षक असं चुकीचं कृत्य करणार नाही.
बापू, काल जे बदलापूरमध्ये घडलं, आंदोलन झालं, त्या एकनाथ शिंदेंनी म्हटलं की हे राजकीय प्रेरित आंदोलन होतं, कसं पाहता?
अरे एवढा तर मुख्यमंत्री मी पाहिलाच नाही.
एवढी मोठी दुर्दैवी घटना झाली म्हणते राजकीय प्रेरित झालं, म्हणजे मुलींवर अत्याचार झाला तरी जनतेनं रस्त्यावर यायचं नाही. म्हणजे एकनाथ शिंदेचं म्हणणं काय की मुलींवर अत्याचार झाला तरी लोकांनी रस्त्यावर यायचं नाही, लोकांनी रस्त्यावर आलं म्हणजे की राजकीय प्रेरित आहे. म्हणजे हे लोक इथं बसलेले आहे हे राजकीय प्रेरित आहे, त्या ठिकाणी लोक जे रस्त्यावर आले ते राजकीय प्रेरित आहे. मग करायचं काय, लोकांनी घरात बसून राहायचं आपल्या मुलींवर अत्याचार झाला तरी. असा मुख्यमंत्री तर पहिल्यांदा बघितला. अरे 1500 रुपये काय देता आम्हाला तुम्ही? 1500 रुपये नका देऊ, आमच्या मुलींना संरक्षण द्या. आज जिल्हा परिषदच्या CCTV कॅमेरे जर इथं असते तर हे कृत्य कदाचित घडलं नसतं, आणि घडलं असतं तर तो पुरावा सबर पुरावा असता की CCTV कॅमेरे जर असते तर.